नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. शिवसेना शिंदे पक्षाची भव्य आणि अभूतपूर्व सभा वणीचे एस बी लॉन सभागृहात रात्री पार पडली. या सभेला शिवसेना जिल्हा संघटक विजय चोरडिया, जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगमवार मितकर यासह मान्यवर उपस्थित होते. या सभेत मान्यवरांनी पक्षाची भूमिका पटवून देत येत्या नगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचा झेंडा नगरपालिकेवर फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहण्याचे आवाहन केले. तर नगराध्यक्ष पदासाठी क्रिकेटर तथा युवा पायल तोडसाम हिच्या नावाची घोषणा करण्यात आली. यावेळी भाजपाच्या अनेक माजी नगरसेवकांनी व पदाधिकाऱ्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. सभेला अभूतपूर्व गर्दी जमली होती.
आपल्या सर्वांना माहीत आहे, पहिल्यांदा आपण स्वबळावर इथं नगर परिषदमध्ये लढण्याचा निर्णय घेतला. हे निर्णय घेतण्या घेण्याची पृष्ठभूमी म्हणजे आपण युतीमध्ये जेव्हा राहतो आहे तर पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं भविष्य कुठेतरी थांबल्यासारखं होऊन जाते आणि पार्टीमध्ये आपण बघतोय की वेळेप्रमाणे निष्क्रियता कार्यकर्त्यांमध्ये होऊन जाते, निराशा येऊन जाते. कारण त्यांना ज्या संधी मिळायच्या त्या संधी जेवढ्या प्रमाणात पाहिजे ते भेटत नाही आणि जर संधी भेटली तर जे मोठे पक्ष आहे ते दुसरे उमेदवार करून आपल्या लहान पक्षाच्या उमेदवाराला पाडून टाकतात. या सर्व बाबीतून बाहेर निघण्यासाठी आणि आपल्या पक्षांना मजबूत करण्यासाठी मला जेव्हा यवतमाळ जिल्ह्यात संघटनांवर नेतृत्व करण्याचं काम यवतमाळ, राळेगाव आणि वणी विधानसभा ह्या तीन विधानसभा जेव्हा माझ्याकडे दिलं तर आम्ही निश्चित केलं की आपण आपल्या निवडणुका स्वबळावर लढू, कारण ह्या निवडणुका आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, ज्यांच्या खांद्यावर आज आम्ही सर्व आम्हाला घेऊन चालत आहे, असे सर्व कार्यकर्ता त्यांच्या निवडणुका आहे आणि त्यांना चांगली संधी भेटली पाहिजे, ते कुठं ना कुठं चांगले सेटल झाले पाहिजे आणि वणीच्या विकासासाठी चांगलं काम करण्याचं त्यांना संधी मिळाली पाहिजे. या सर्व बाबींचा विचार करून आम्ही हा निवडणुका स्वबळावर लढवण्याचा निर्णय केलेला आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, अनेक पार्ट्या इथे नगर परिषदमध्ये सत्तामध्ये आल्या, पण काय झालं, आपण सर्व रोज वर्तमानपत्र वाचतात, अनेक पोर्टलवर न्यूज वाचतात, टीव्हीवर न्यूज येते. आपण आपण पाहिलं आहे की किती प्रचंड मोठ्या स्तरावर भ्रष्टाचारचे प्रकार झालेले आहेत.
साधा एक उदाहरण देतो. आपले माजी आमदार भाजपचे संजीव रेड्डीजी भोजपूरवार यांनी नुसताच गावामध्ये जिथे तिथे बोर्ड लावले की त्यांनी नगर परिषदमध्ये जे वाढीव कर होतं ते कर त्यांनी कमी करून आणलं. पण खरोखर ते आहे, ज्यांनी आपल्या स्वार्थामुळे हा कर आपल्यावर थोपवला होता ते तुमचा कर कसं हटवणार? माननीय नावावर आहे ती जागा त्यांनी आपल्या स्मार्ट सिटी दाखवून तिथे काहीतरी टक्के त्याच्यातली जागा द्यायची आणि तिथचं अठ्ठावीस करोडचं जे डेव्हलपमेंट आहे ते नगर परिषद करून आपण करून घ्यायचं. त्यासाठी हा टॅक्स चाळीस टक्के आपल्या सर्वांवर थोपवला होता. पण त्या दिवशी माझा प्रवेश यांच्या सर्व बाबी पाहून, यांना कंटाळून, यांच्या चुकीच्या धोरणामुळे मी जेव्हा शिंदे सेनामध्ये प्रवेश केला त्या दिवशी मी आदरणीय आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब त्यांना विनंती केली का हा टॅक्स स्थगित करण्यात यावा आणि त्यांनी या टॅक्सला स्थगित केली आणि तो मंत्रालय, नगर विकास मंत्रालय, ते आमच्या माननीय नेते एकनाथजी शिंदे साहेबांकडे आले आणि यांनी गावागावामध्ये बोर्ड लावले की यांनी स्थगिती केली. यांनी हा कर आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्या सर्वांवर थोपवला होता. आपल्याला माहित आहे की आपले जे माजी आमदार आहेत ते जेव्हा राजकारणात आले, यांनी वेळेस पहिल्यांदा आमदार बनले, त्यांचा पहिला टर्म खूप चांगला होता. पण दुसऱ्या टर्ममध्ये त्यांनी करप्शन एवढ्या मोठ्या प्रमाणावर चालू केलं का जवळपास आज तीनशे कोटीच्या प्रॉपर्टी त्यांनी घेतलेल्या आहे या मागील तीन वर्षामध्ये. ज्या माणसाचा काही व्यवसाय नाही, जिनिंग विकून राजकारणात आला, तो तीन तीनशे कोटीच्या प्रॉपर्ट्या घेत आहे. आपण विचार करा, आणि याच पैशाचं, हरामाचे जे पैसे त्यांना भेटले त्याचा माज एवढा आहे की आज ते गावामध्ये कुठल्याही सामान्य ते सामान्य माणसापासून कोणालाही काही समजण्यास तयार नाही आहे. प्रत्येकाशी अपमानास्पद वागणूक करतात. अशा या लोकांना आपल्या वणीकरांनी जागा दाखवणे खूप गरजेचं आहे. मला निश्चितच आम्ही ज्यावेळेस आपले सम आमचे जेवढे उमेदवार आहेत, आज जवळपास आम्ही अठ्ठावीस लोकांचे फॉर्म टाकलेले आहेत. फक्त दोन लोकांचे फॉर्म आमचे उद्या टाकण्यात येईल, वेळेअभावी आज काही टाकण्यात आलेले नाही. आणि आज आता नगराध्यक्ष म्हणून जे कॅन्डिडेट आहेत त्यांची इथं घोषणा आमचे संपर्क प्रमुख सन्माननीय हरिहरजी लिंगमवार करणार आहे. मी पुढील वाटचालीसाठी आमच्या नव नवीन नगराध्यक्षासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आहे. सध्या नाव मी घोषित करणार नाही. आपल्या सर्वांचं पुन्हा एक वेळा खूप खूप स्वागत करून आपल्या सर्वांचं आम्हाला सहकार्य मिळेल आणि खूप मोठ्या प्रमाणावर आपला भगवा या नगर परिषदेवर फडकवू एवढं सांगून जय महाराष्ट्र.
निवडणुकीची घोषणा झाली आणि शिवसेनेचे उमेदवार कोण राहणार की नाही राहणार याची उत्सुकता वणीच्या लोकांना खूप होती. माझी वणीच्या निरीक्षकपदी आमचे लाडके पालकमंत्री मान्य संजय भाऊ राठोड यांनी नियुक्ती केली आणि मग मी वणीमध्ये आलो तेव्हा ही चर्चा होती की शिवसेनेला उमेदवार मिळणार की नाही मिळणार. मग परत गेलो, विजयभाऊ चोरडिया, विश्वासभाऊ नांदेकर, आमची सर्व टीम कामाला लागली आणि दहा तारखेला मी उमेदवाराच्या नगराध्यक्षासह इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलो तेव्हा नगराध्यक्षाकरता सहा उमेदवार आले होते. अनुसूचित जमाती मधून नगराध्यक्ष आहे महिला, सहा उमेदवार आले होते आणि एकोणऐंशी उमेदवार ही नगरसेवकासाठी आले होते. मग म्हणलं त्यांना हे घोषित करा. आम्ही तीन वाजता इंटरव्ह्यू सुरू केले. साडेसहा साडेसहा पर्यंत चाळीस लोकांच्या इंटरव्ह्यू घेतल्या आणि मला फोन आला की आमचे पालकमंत्री संजय भाऊ यांच्या मातोश्रीचं निधन झालं. मी बाकीचे इंटरव्ह्यू सोडून यांच्यावर सोपवला निघून गेलो. म्हणजे जे लोक आठ दिवस अगोदर सांगत होते की शिवसेनेला उमेदवार मिळणार की नाही मिळणार, त्यांच्यासाठी हे सांगणं होतं. मग सहा नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी इंटरव्ह्यू दिल्या. सहा पैकी चार नगराध्यक्ष सक्षम, सहा पैकी चार जणांचं नाव इथल्या कोर कमिटीने जिल्हा स्तरावर पाठवलं. चारही सक्षम होते. मग एक सर्वे पक्षाकडून झाला आणि त्या सर्वेमध्ये जे शिवसेनेच्या नगरासाठी नाव आलं ते नाव म्हणजे पायल यशवंत तोडसाम. मी पायलला सूचना करतो, तिने कृपया मंचावर यावं. जिल्ह्याचे पदाधिकारी विजूभाऊ चोरडिया, अविनाश भाऊ आणि किरण त्यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचं स्वागत करावं.